श्री हरीश पाटील, या गावचे ज्येष्ठ श्री कोनारपुरी आप्पा, आदरणीय कोनप्पा, आमचे किरण कनाळे, संजय गायकवाड, रमेश बावी, ज्यांनी आपल्याला आता मार्गदर्शन केलं ते बोरोटे काका, श्री दिंडोरे, श्री सिद्धेश्वर सिद्धाराम बावी, शिवशरण दिंडोरे, ज्यांनी इथं आपल्याला दुसऱ्यांनी मार्गदर्शन केलं ते आमचे हिप्परगी प्रभाकर दिंडोरे, इतर सर्व आहेरवाडीचे या माझ्या या ठिकाणी उपस्थित असलेले मतदार बंधूंनो, वेळ खूप झाला आहे, तुम्ही दुपारी बारा वाजल्यापासून आमची वाट बघताय, परंतु प्रत्येक गावाला आणि मध्ये वाटेत त्या रेल्वे रुळामुळं एक तास त्या ठिकाणी गेला, अशा पद्धतीने थोडा उशीर होत गेला. एवढा उशीर झाला तरी, चार तास उशीर झाला तरी आपण थांबलाय, याबद्दल मी आपली सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि एक <clears throat> या निवडणुकीच्या माध्यमातून गाव भेटीच्या दरम्यान सुरुवातीला आहेरवाडीला ह्याच मंदिरामध्ये आपण सभा घेतली होती आणि आपण ठामपणे माझ्या पाठीशी उभारण्याची भूमिका त्यावेळेस ती घेतली आणि त्या माध्यमातून आपण महाविकास आघाडीची त्या ठिकाणी उमेदवारी मागितली असताना काही अडचणी निर्माण झाल्या. महाविकास आघाडीमध्ये ही विधानसभेची दक्षिण सोलापूरची जागा काँग्रेसला सुटण्याऐवजी त्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार जाहीर झाला आणि काँग्रेसची एक प्रकारे वेठीस झाल्यासारखी झाली आणि ह्या माध्यमातून त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये त्या आधी जी पहिली लिस्ट आली त्यामध्ये माझं नाव होतं काँग्रेसच्या, परंतु ती यादी परत बाद करण्यात आली आणि नंतर परत दिलीप मानेंचं नाव त्या ठिकाणी आलं, परंतु शेवटच्या दिवशी फॉर्म भरायच्या दिवशी त्या ठिकाणी दिलीप मानेंनाही बी ते बी फॉर्म मिळाला नाही आणि मग आम्ही दोघांनीही अपक्ष अर्ज भरला होता. तो विड्रॉच्या दिवशी प्रणितीताई स्वतः घरी आल्या आपल्या, त्या ठिकाणी दिलीपराव पण आले. आम्ही दोघांनी तिघांनी चर्चा केली आणि प्रणितीताईंनी असा निर्णय दिला की माझा अर्ज त्या ठिकाणी ठेवावा, प्रणितीताई यांनी माझा अर्ज ठेवावा अशा पद्धतीचा निर्णय दिला. त्याला दिलीप माने यांनी त्या
एक मिनिट तो
दिलीप माने यांनी माझ्या उमेदवारीला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला आणि अशा पद्धतीनं आज अपक्ष उमेदवार म्हणून मी आपल्या सगळ्यांसमोर आलेलो आहे. या विधानसभेच्या आपण पाहिला इतिहास तर एक काळ अशा पद्धतीनं होतं, बावन्न साली अक्कलकोटच्या मतदारसंघातून म्हणजे अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर हे अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ म्हणून त्यावेळेस एकच विधानसभा मतदारसंघ होतं. पुढे ते दक्षिण सोलापूर वेगळं झालं, अक्कलकोट वेगळं झालं, परंतु ह्या भागाचं प्रतिनिधित्व सर्वप्रथम काँग्रेसच्या माध्यमातून आपण केलं, त्यानंतर पंधरा वर्ष शिवदास अण्णांनी केलं, त्यानंतर जवळजवळ वीस ते पंचवीस वर्ष देवकते साहेबांनी केलं आणि त्यातलं शेवटचं जे हे झालं ते काँग्रेसच्या माध्यमातून शिंदे साहेबांनी आपल्या मुख्यमंत्री काळामध्ये त्या ठिकाणी या तालुक्याचं नेतृत्व केलेलं आपण पाहिलंय. अशा या काँग्रेसमय असलेल्या तालुक्याला अचानकच शिवसेनेची उमेदवारी दिल्यामुळे भयंकर गोची त्या ठिकाणी निर्माण झाली आणि त्यातनं ह्या अपक्ष उमेदवारी म्हणून माझा अर्ज या ठिकाणी आलेला आहे. आपण पाहिलं गेले दहा वर्षामध्ये कशा पद्धतीनं भाजप सरकारने या ठिकाणी आपल्या तालुक्याचं जे प्रतिनिधित्व आपण दिलं होतं, काही विकासाची कामं होतील, कारण सगळी सत्तास्थानं त्यांच्याकडे होती, त्या सगळ्या सत्तास्थानाचा उपयोग करून हे लोकप्रतिनिधी आपल्याकडे काम करतील अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपण त्यांच्या पाठीमागं उभारलं, त्यांना निवडून दिलं. परंतु कारभार कसा झाला हे आता आपले हिप्परगे यांनी थोडक्यात सांगितलं, तेही आता सांगितल्यासारखं बीजेपीचे कार्यकर्ते. परंतु जेव्हा आपला स्वाभिमान ठेचला जातो, आपल्या त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे पक्षामध्ये ऐकलं जात नाही, जे चांगलं आहे ते सांगितलं तरी ऐकलं जात नाही, तेव्हा माणूस चिडतो आणि अशा पद्धतीची भूमिका हिप्परगेने घेतली की या ठिकाणी आमची सार्वजनिक ही सहकारी संस्था चालणारी संस्था याची चिमणी तुम्ही पाडताय, हे अतिशय चुकीचं काम आहे. हे एक पक्षाचे कार्यकर्ता म्हणून नेतृत्वाला पटवून सांगण्यासाठी प्रयत्न केला, परंतु पक्ष नेतृत्वाने त्याकडे काही कानडोळा केला आणि त्या ठिकाणी आपली चिमणी पाडून एका अर्थानं आपला कारखाना बंद पाडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आणि अशा पद्धतीचं काम करणाऱ्या लोकप्रतिनिधीला कुठं जर जागा दाखवायची वेळ आज या ठिकाणी आपल्या समोर आलेली आहे. कुठल्याही प्रकारची विकासाची तर कामं केलेच नाही. त्या ठिकाणी शहराचा अर्धा भाग आणि अर्धा भाग हा ग्रामीणचा आहे, त्या दोन्हीकडं त्या लोकांनी ज्या चांगल्या चालवलेल्या संस्था स्कीम्स होत्या काँग्रेसच्या त्याही बंद पडल्या. ज्या ज्याप्रमाणे सोलापूर शहरात आपण थोडक्यात उदाहरण घेतलं तर रोज पाणी पुरवठा व्हायचा. सोलापूरची पाणी पुरवठा संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध होती. आज एवढा पाऊस झालाय, उजनी शंभर टक्के भरलाय, नदीवाटे शंभर एक महिनाभर पाणी वाहून गेलंय, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा पाच ते सहा दिवसांनी पाणी येत होतं. तेच आपल्या विजापूरला उलटी परिस्थिती होती. विजापुरात पाच सहा दिवसाला पाणी येणार, आज रोज पाणी मिळू लागलंय. तिथलं कर्तृत्व अशा पद्धतीचं नेतृत्व त्यांनी कॅनॉलने पाणी शहरामध्ये आणलं आणि त्या माध्यमातून पाणी गेलं. तशाच पद्धतीचं सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जी महापालिकेची चालू होती ती बंद पडली. आहेरवाडी म्हणा, इकडे म्हणा, सगळे सिटी बसेस होते. आज त्या ठिकाणी वाहतूक नाही, प्रत्येकाला आपल्या मोटरसायकलवरनं खराब रोडवरनं आपल्या गाड्या त्या ठिकाणी घेऊन जावं लागतात. आणि एक तऱ्हेने आपल्याला या प्रवासाच्या माध्यमातून, ठीक आहे, तुम्ही आम्ही लोक रोज मोटरसायकलला किक मारलं निघालो, पण परिवाराला काय, फॅमिली लोकांना कशा पद्धतीनं जायला येणं करायचं, ह्या साध्या गोष्टी आहेत, परंतु ह्याकडे लक्ष दिलं नाही. गुलबर्गा आणि विजापूरमध्ये गेलं तर दोन दोन रिंग रोड आहेत. शहराला कुठून पण कुठं बाहेरच्या बाहेर जायचं असेल तर बाहेरच्या बाहेरचा रिंग रोड आहे, परंतु सोलापूर शहरामध्ये अजून एकही रिंग रोड केला गेला नाही. या भागातून दुसऱ्या राज्यात जायचं असेल तर पूर्ण शहरात यायचं आणि शहरातूनच बाहेर पडायचं, त्यामुळे अननेसेसरी वाहतूक कोंडी त्या ठिकाणी वाढलेली आहे. अशी सगळे विकासाची कामं शहराच्या दृष्टीनं, आणि इथं उजनी होऊन सत्तर वर्ष झाले तरी पाण्याची व्यवस्था नाही. अशा पद्धतीच्या पद्धतीनं काम करणारे जी पद्धत आहे आणि त्रास देण्याची, ह्या दोन्हीमुळं त्यांना कुठेतरी जागा दिसली पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला त्या ठिकाणी विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या निवडणुकीला एक वेगळं राजकारण म्हणून बघितलं पाहिजे. जे राजकारण गेल्या तीस चाळीस वर्षापासून त्या ठिकाणी झालं होतं, एक गटागटाचं राजकारण होतं. देवकते साहेबांचा गट एक वेगळा, शिवतारेंचा गट एक वेगळा, आणि या माध्यमातून त्या ठिकाणी निवडणुका होताना आपण बरेच वर्ष पाहिली. परंतु आजची परिस्थिती अशी झाली की माझ्या निमित्ताने हे सगळे गट तट विसरून माझ्या उमेदवारीला त्या ठिकाणी सपोर्ट केले आणि त्यामुळे एक एकीचं चित्र या तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे. कुठलेही गट तट राहिले नाही, कुठल्याही जाती धर्माचं हे राहिले नाही, सगळ्या जाती धर्मातले लोक आपल्या मागे आहेत. अशा पद्धतीचं काम या निवडणुकीच्या माध्यमातून सोलापूर संपूर्ण महाराष्ट्रात एक आदर्श अशा पद्धतीच्या निवडणुकीच्या निकालाची गरज आपल्या या तालुक्यातनं महाराष्ट्रासमोर आपल्याला ठेवायची आहे. आणि ज्या माध्यमातून हा निकाल जर झाला आणि आपण जर त्या ठिकाणी निवडून आलो तर खऱ्या अर्थानं ह्या तालुक्याला विकासाच्या वाटेवरती घेऊन जाण्याच्या दृष्टीने.